26/11च्या हल्ल्यातील शहीद वीर जवानांना ठाण्यातील शहीद उद्यानात श्रद्धांजली. शिवसेना नेते राजन विचारे. देशासाठी शहीद झालेले वीर जवान नेहमी स्मरणात राहावे यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 12 सिद्धेश्वर तलाव परिसरात 2010 मध्ये शहीद उद्यानाची निर्मिती केली. या उद्यानात गेली 15 वर्षे देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात येत आहे. मुंबईत 26/11 रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपल्या वीर जवानांना प्राण गमवावे लागले होते. त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम दरवर्षी केला जातो. या कार्यक्रमाच्या समारोपास महापालिकेचे अग्निशमन दल, पोलीस दल, भारतीय सैनिक आणि यांनी श्रद्धांजली अर्पण केली आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या समवेत बालयुवकांचे देशभक्तीवर सुंदर नृत्य सादर केले. त्यावेळी भारतीय सैन्य दलातील कॅप्टन निकम, सेवानिवृत्त captain Raju Shantaram Patil, Naupada police station वरिष्ठ निरीक्षक अभय महाजन, निवृत्त पोलीस अधिकारी सोनावणे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, सचिन चव्हाण, ठाणे शहर समन्वयक राम काळे, ठाणे जिल्हा संघटक रेखा खोपकर, शहर संघटक आकांक्षा राणे, महिला उपशहर संघटक मंजिरी धमाले, युवा अधिकारी सौरभ निकम, माजी स्थानिक नगरसेविका नंदिनी राजन विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, विभाग प्रमुख जिवाजी कदम, राजू मोरे, शाखा प्रमुख धोंडू मोरे, तानाजी कदम तसेच सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, शिवसेना, युवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा असं आपण म्हणतो किंवा भारत माझा देश आहे, सारे माझे भारतीय माझे बांधव आहेत. कारण आज काळाची गरज आहे की देशप्रेम, राष्ट्रप्रेम हे मनामध्ये रुजलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं भारतीय नागरिक घडतील.
विरुद्ध युद्ध होतं ते. आणि हे युद्ध आपल्या जवानांनी लाठी सह सामोरं गेले. त्यावेळी दहशतवादी हे साठी लाठी हातात घेऊन त्या दहशतवाद्यांना समोर गेला. त्यामध्ये आपले 17 करकरे साहेबांपासनं IPS वरिष्ठ अधिकारी अशोक कामटे साहेब असतील, मेजर संदीप उन्नीकृष्णन असतील.